पुण्यातील नाना पेठेत गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला शहरात गँगवॉरचा जो भडका उडाला होता, त्यात माजी नगरसेवक vanraj andekar याच्या खुनाचा बदला आंदेकर टोळीनं आयुष कोमकरचा खून करून घेतला. आंदेकर टोळीनं पिस्तुलातून अकरा गोळ्या झाडल्या, त्यातील तीन गोळ्या लागून आयुषचा मृत्यू झालाय. घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणात अकरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशातच परभणीत पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या बंडू आंदेकरच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. Pune Gang War प्रकरणातील आरोपींना बुलढाणा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. तब्बल सात ते आठ आरोपींना बुलढाणा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी समृद्धी महामार्गावर सापळा रचून बुलढाणा पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. सर्वच आरोपी हे पुणा परिसरातील असल्याची माहिती आहे. सर्व आरोपींना पुणे पोलिसांच्या ताब्यात दिल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. आरोपी परभणीत पळण्याच्या मागावरती होते अशी माहिती मिळालेली आहे. मोस्ट वॉन्टेड आरोपी पळ काढत असल्याची माहिती बुलढाणा पोलिसांना मिळाली. समृद्धी महामार्गावर पोलीस पेट्रोलिंग करत असताना आरोपींना पकडल्याची माहिती मिळाली. बुलढाण्याला लागून असलेल्या समृद्धी महामार्गावर ही कारवाई करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या पथकानं आणि स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान कल्याणी कोमकर यांनी दोन्हीही फायरिंग करणाऱ्या आरोपींना ओळखलेले असून अमन पठाण आणि यश पाटील अशी दोघांची नावं आहेत. दोन्ही आरोपी आंदेकर टोळीसाठी काम करत असल्याचा आरोप देखील कल्याणी कोमकर यांनी एफ I R मध्ये केलेला आहे. गुन्हा दाखल झालेल्या आरोपींमध्ये आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकर, कृष्ण उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर, शिवम उर्फ शुभम सूर्यकांत आंदेकर, अभिषेक उदयकांत आंदेकर, शिवराज उदयकांत आंदेकर, लक्ष्मी उदयकांत आंदेकर, वृंदावनी निलंजय वाडेकर, तुषार निलंजय वाडेकर, स्वराज निलंजय वाडेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, सुजल राहुल मेरगू, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे अशा तेरा जणांचा समावेश आहे.